हा साहेब, मागासवर्गीय एरिया टोटल आपल्या कब्जात आहे. किती देतात ते सांगा.
पाण्यासारखा पैसा होता, गरज पडलीच एखाद्याला शिवा शिववा, पण वंचित समाजाचे मत फोडा.
अहो साहेब, वंचित समाजाचं मत फोडणं एवढं सोपं नाही. ते लय हुशार असतात. दरवर्षी दीक्षाभूमीवरून, चैत्यभूमीवरून करोडो रुपयाची पुस्तक आणतात आणि रात्रंदिवस वाचत असतात.
घंटा काही जण शोकेसचे रॅक भरतात. अरे काही जण फक्त छंद आहे म्हणून घेतात. आणि जे खरंच पुस्तकं वाचतात ना ते आपल्या काळजी करायची गरज नाही, वार आपल्याच दिशेनं आहे. हे वोटिंगला चला दादा, वोटिंगला चला, गॅस बटन दाबाया चला, वोटिंगला चला ताई, वोटिंगला चला, प्रशांत इंगोले निवडून आणू चला.
वाचवा, वाचवा, संविधान वाचवा, संविधान वाचवा, अहो संविधान वाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान वाचवा. जर या देशात तुम्हाला न्यायानं, हक्कानं, स्वातंत्र्यानं, अभिमानानं राहायचे असेल तर संविधान वाचवा. पण पण एक सांगतो बंधूंनो, त्या वंचित बहुजन आघाडीच्या नादी लागू नका बरं. अहो ती बी टीम आहे, बी टीम, ती आधीच विकल्या गेली हाय. तुमचे मत फोडून विरोधकांना जिंकून आणण्याचा कट आहे. म्हणून म्हणतो माय बाप हो, अहो तुमच्या पाया पडतो, तुमचे पाय धरतो, संविधान वाचवा, संविधान वाचवा माय बाप हो, संविधान वाचवा.
मागे आमच्या बापाचं संविधान बदलता? अरे सोडू का नाही रे हो? अरे धन आमच्या हक्काचं नाही कोणाच्या काकाचं.
अरे ये हिटलर के साथी जनाजों के बाराती, ये हिटलर के साथी जनाजों के बाराती, नहीं पूछते इंसान को कौन है तू, पूछते हैं धर्म और साथी. इनकी सूरत को पहचानो भाई, इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई. इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई, इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई.
ए, या देव माणसाला, या भीमपुत्राला काय म्हणायचं नाही. हा धनप्रेमी माणूस आहे.
ए अरे धनप्रेमी नाही बे बिंडो का, संविधान प्रेमी म्हण, संविधान प्रेमी.
अरे तेच तेच, हा माणूस धन वाचवायला निघालाय. मी यालाच मत करणार.
आणि धन वाचवणार.
ही दारू नाही, अज्ञान आहे, अज्ञान. आणि प्रत्येक S C, S T, O B C आणि अल्पसंख्याक अशाच अज्ञानाच्या व्यसनाधीन झालेला आहे.
अरे पुरोगामी नावाचं कातड पांघरलेल्या या लांडग्यांनीच एकोणीसशे पंच्याहत्तर साली देशावर आणीबाणी लादली. जनतेचे मूलभूत अधिकार समाप्त करून संविधान विरोधी कार्य केले.
संविधान वाचवणे तर कारण आहे. S C, S T, O B C आणि मुस्लिमांचे मत मिळवण्याचे हे एक साधन आहे.
याच पक्षाने घोषित केले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत जाण्यापासून आम्ही संविधान सभेचे दार काय खिडक्या पण बंद केलेल्या आहेत.
हे लोक एकमेकांचा विरोध करतात पण कधी कोणाला बी टीम म्हणत नाही. पण जो एखादा एस सी एस टी अल्पसंख्याक यांच्या विरोधात उभा राहतो तेव्हा मात्र त्याला बी टीम म्हणून अपप्रचार करतात. अरे वंचित नाम सुन के बी टीम समझा क्या? अरे बी टीम नहीं, भीम टीम है, भीम टीम.
याच पक्षाच्या लोकांनी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा वर्षानुवर्ष दिला आणि दुसरीकडे भांडवलशाही व्यवस्था निर्माण करून श्रीमंतांना साथ दिली.
याच पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिले नाही, पण एका पंचवीस वर्षाच्या खेळाडूला संविधानात बदल करून भारतरत्न दिले.
या पक्षानेच मंडल आयोग चाळीस वर्ष दुजलत ठेवले आणि ओबीसी बांधवांना आरक्षणापासून वंचित ठेवले. अरे यांच्याच राजवटीत बाबरी मस्जिद पाडली आणि मुस्लिमांच्या काळजावर घाव घातला.
वोटिंगला चला दादा, वोटिंगला चला, गॅस सिलेंडर बटन दाबाया चला, वोटिंगला चला ताई, वोटिंगला चला, प्रशांत इंगोलेंना निवडून आणू चला.
Breaking news, breaking news, breaking news. सर्व उपेक्षित एस सी एस टी समाज बांधवांना आनंदाची बातमी. एस सी एस टी आरक्षणाचे झाले उपवर्गीकरण आणि नॉन क्रिमिनल लॉची तरतूद करण्यात आली हो. तसेच या कायद्याला सर्व पक्षाने आपली पूर्ण सहमती दिलेली आहे. आणि आणि आपल्या पप्पू भाऊनी आपल्या पप्पू भाऊनी तर परदेशातून या कायद्याचे समर्थन केलेले आहे.
तू तुमच्या न्यूज चॅनलवर सर्वसामान्य जनतेचे आवाज, त्यांचे दुःख, त्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवणं, त्यांना न्याय मिळवून देणं तुमचं काम आहे. पण तुम्ही या पक्षपाती लांडग्याची हाजी हाजी करताय आणि चौथ्या खांबाला दावणीला बांधताय.
अरे थांबा थांबा मित्रांनो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. अरे आमचे पप्पू साहेब, अरे आमचे पप्पू साहेब आरक्षणाचे खंदे समर्थक आहेत. आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत आम्ही आहोत ना तोपर्यंत आरक्षणाला कोणी धक्का सुद्धा लावू शकणार नाही.
अरे ढोंग करतय, ढोंग करतय, लबाड लांडग ढोंग करतय, अरे सोंग करतय, सोंग करतय, आरक्षण वाचवण्याचं सोंग करतय, ढोंग करतय, ढोंग करतय, अरे लबाड लांडग ढोंग करतय, सोंग करतय, सोंग करतय, आरक्षण वाचवण्याचं सोंग करतय.
एस सी एस टी आरक्षणाचे उपवर्गीकरण आणि नॉन क्रिमिलियर म्हणजे आमची नसबंदी. ज्याप्रमाणे आणीबाणीमध्ये परिवार वाढू नये म्हणून लोकांची जोर जबरीने नसबंदी केली,
त्याचप्रमाणे प्रत्येक एस सी एस टीच्या येणाऱ्या पिढ्यांची आर्थिक, सामाजिक व राजकीय शैक्षणिक शैक्षणिक प्रगती खुंटावी म्हणून येथील आरक्षणाचे वर्गीकरण केले आणि नॉन क्रिमिनल लॉची तरतूद करण्यात आली. तुम्हाला माहित आहे का तुम्हाला माहित आहे का या तरतुदीत कशी कशी घटना दुरुस्ती केलेली आहे? समजा एखाद्या कुटुंबाला आरक्षणाचा लाभ घेतला, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेऊन नोकरी मिळवली तर त्या घरातील कोणत्याही सदस्याला नंतर कसल्याही प्रकारचा आरक्षणाचा लाभ होणार नाही, एवढी भयंकर तरतूद या लॉ मध्ये केलेली आहे.
आरक्षण हे आर्थिक उन्नतीचं साधन नसून सामाजिक एकोपा निर्माण करण्याचं हे एक माध्यम आहे. हे एक आपल्या एस सी एस टीचं प्रतिनिधित्व आहे.
आणि याच आरक्षण विरोधी षडयंत्राला सर्व पक्षांनी मुकसंमती दिलेली आहे. अरे जर या पक्षांना आपल्या हिताची एवढीच काळजी असती तर या निर्णयाचा यांनी विरोध का नाही केला?
अहो एवढंच नाही, यांचीच सत्ता असलेल्या कर्नाटक आणि तेलंगणा सारख्या राज्यात याच कायद्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे.
वोटिंगला चला दादा, वोटिंगला चला, गॅस सिलेंडर बटन दाबाया चला, वोटिंगला चला ताई, वोटिंगला चला, प्रशांत इंगोलेंना
निवडून आणू चला.
अरे एक माणूस, अरे एक माणूस, आरक्षण आपल्या हक्काचं, अरे एक माणूस.
लाख मोलाचा, लाख मोलाचा, नाही कोणाच्या बापाचं, लाख मोलाचा.
अरे वा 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 वा, लावा लावा, अरे आणखी आग लावा. अरे या आगीनच तर आपल्या एकशे एकोणसत्तर घराण्यांना ऊब मिळते. आणि एक लक्षात ठेवा, आपले दोनशे आमदार निवडून आणा आणि मग बघा मजा, या S C S T O B C समाजाच्या आरक्षणाची कशी वाट लावतो ते.
आपला आदेश साहेब, आम्ही तुमच्या समोर हा होय.
अरे तुम्ही चला, तू ओबीसी वाले नाही, जा लवकर. आणि हो, एक लक्षात ठेवा, S C S T O B C वाल्यांची एकही सीट निवडून आली नाही पाहिजे.
हो साहेब.
हा जा.
अरे एक माणूस.
लाख मोलाचा.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आम्हा ओबीसीच्या आरक्षणाचं ताट आणि तुमच्या आरक्षणाचं ताट हे वेगळे ठेवा साहेब, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
अरे माझ्या मित्रा, आपण सगळेजण एकच आहोत. ज्या स्वराज्याचे मावळे, एक लक्षात ठेवा, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत ओबीसी आरक्षणाला कोणी धक्का सुद्धा लावू शकणार नाही. अरे हे सगळं सोडा, अहो निवडणुका काय येतात आणि जातात, पण धर्म धर्म हे चोवीस घंटे बारा महिने राहतो. म्हणून सांगतो बांधवांनो, वंचित बहुजन आघाडीला मतदान करून आपला धर्म धोक्यात टाकू नका. अरे बटोगे तो कटोगे, म्हणूनच धर्म पहिले. आणि मित्रा, अरे आपली ओबीसी नंतर.
अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है. अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रास्ते की ये टेढ़ी ये चाल है. सीधे रास्ते की ये टेढ़ी ये चाल है. अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है. अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
अरे उत्तर.